हाय फ्रेंड, स्वागत आहे. आजपासून आपण उलनचे विणकाम शिकण्याची सुरुवात करीत आहोत. विणकाम करण्यासाठी काय काय लागतं ते मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. हे मी उलनचा गुंडा घेतलेला आहे. ही 12 नंबरची सुई आहे आणि कात्री आहे. एवढ्या वस्तू पुरेसे आहेत. आपण आता पहिल्यांदा साखळी शिकणार आहोत. साखळीसाठी आपल्याला अगोदर असा बोटाला दोरा गुंडाळायचा आणि असा दोरा पकडायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाठ घालून घ्यायची. पहिली या प्रकारची गाठ घालून घ्यायची. अशी सुई पकडायची आहे आणि हा छोटा दोरा असा 2 बोटात किंवा 3 बोटात पकडायचा आहे. त्यानंतर सुईच्या पाठीमागे दोरा घ्यायचा आणि तो ह्या पहिल्या गाठीतून काढून घ्यायचा. अशा प्रकारे 1 2 3 5 अशा प्रकारे आपली ही साखळी बनते. अजून एक बार पहा, दोरा असा पकडायचा आहे. पहिल्यांदा गाठ अशी घ्यायची, गाठ दिसते का? आणि ही मध्ये येणार हे सुईत घ्यायचं. अशा प्रकारे गाठ झाली आणि सुईच्या पाठीमागे दोरा येतो आणि तो ओढून मागच्या फांद्यामध्ये घ्यायचा आहे. असा 1 2 3 4 आपण कुठपर्यंत पण साखळी घालू शकतो. अशा प्रकारे साखळी तयार झालेली.
पासून खांब कसे घालायचे ते शिकणार आहोत. आता मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये साखळी कशी घालायची शिकवली. तर हे बघा, अशा प्रकारे आपण साखळी घातली. 1, 2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. तर आपण एवढ्या 12 खांबावरच आपण 12 साखळीवर खांब घालून घेऊया. तर आता खांब ह्यामध्ये जायचंय, हा दोरा घ्यायचा आणि हे दोन काढून घ्यायचं. ह्याला म्हणायचं मोका खांब किंवा सिंगल क्रोशे. अशा प्रकारे हे खांब घालून घेतल्यावर असे तयार होईल. सिंगल क्रोशे किंवा मुका खांब. बघा बरं.
होतंय का?
आपण आता हाफ डबल क्रोशे शिकणार आहोत. पहिल्या भागात साखळी झाली, दुसऱ्या भागात सिंगल क्रोशे आणि आता हाफ डबल क्रोशे. तर आता आपण पहिल्यांदा साखळी घालून घेतली पाहिजे. साखळी आपल्याला जेवढी लागायची तेवढीच घालून घेऊ. आता साखळी झाली. आता आपण पहिल्या भागात कसा घेतला होता क्रॉशा, असाच सुई साखळीत गेलो आणि दोन तिळे निघाले आणि त्याला आपण असं करून काढून घेतलं होतं. पण आता तसं नाही. आता काय करायचं आहे, सुईला तिळा घ्यायचा आणि साखळीत जायचं, साखळीतून तिळा घ्यायचा. आता किती झाले, 3 झाले. हे तिन्ही काढून घ्यायचे. आता तिळा घ्यायचा, साखळीत जायचं, 3 झाले. हे तिन्ही काढून घेतले. आता प्रत्येक वेळेस तिळा घ्यायचा, साखळीत जायचं आणि हे तिन्ही काढून घ्यायचं. अशा प्रकारे हा double crochet, half double crochet होतो. तिळा साखळीत, परत तिळा आणि हे 3 काढून घेतले. असं दिसतंय.
अशा प्रकारे डिझाईन तयार होते. आता आपण खांब शिकणार आहोत. अगोदर साखळी घालून घेतली पाहिजे. साखळी आणि खांब ही विणकामात फार महत्वाचं आहे, त्यामुळं साखळी आणि खांब प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता आपल्याला काय करायचंय, सुईतून तिळा घ्यायचा, ह्या साखळीत शिरायचंय, परत तिळा घ्यायचा आहे. आता किती झाले, 3 झाले, त्यातून 2 काढायचे आणि परत 2 काढायचे, असं करायचे. आता परत तिळा घ्यायचा, पूर्ण खांब तयार करायला साखळीत जायचं, हे 2 काढून घ्यायचे, हे 2 शिल्लक राहिली ती परत तिळा घेऊन काढून घ्यायची. अशा प्रकारे असा मोठा खांब होतो. प्रत्येक वेळी तिळा घ्यायचा, साखळीत शिरायचं, साखळीतून काढून घ्यायचं, 2 काढायचे, 2 परत काढायचे तिळा घेऊन.
तिडा घ्यायचा, साखळीत जायचं, 2 काढून घ्यायचे आणि तिडा घेऊन परत 2 काढून घ्यायचे. मोठा खांब तयार होतो. अशा प्रकारे खांब तयार होतो. तर आपण आता मोठा खांब, सर्वात मोठा खांब कसा आहे ते शिकणार आहोत, म्हणजेच ट्रिपल क्रोशी. अगोदर आपण साखळी घालून घेऊ. अशा आपण आता 12 साखळ्या घातलेल्या आहेत. आता आपण 3 साखळ्या घालून घेऊ. 1, 2, 3. आता आपण सुईला 1 1 2 3 तिड झालं आणि आपण 1 2 3 चौथ्या साखळीत सुईचं टोक घालू, दोरा काढून घेऊ. आता 2 तिड काढलं, परत 2, आता परत 2, आता असंच 3 तिड पुढच्या साखळीत.
दोन काढले, दोन, अशा प्रकारे आपला हा टेबल क्रोशा तयार झालेला आहे. आता अजून एकदा पहा, 1 2 आणि ह्या सकट 3 तीळ आहेत. तर इथून आपण पुढच्या साखळीतनं सुई घालून आता हे 2 काढले, हे 2 काढले आणि हे 2, अशा प्रकारे टेबल क्रोशे तयार होतात. तर आता हे आपण ह्या सर्व साखळीतून हे टेबल खांब तयार करू. अशा प्रकारे टेबल क्रोशे तयार झाले.